दंडवत प्रणाम. आपल्या सर्वांना माहिती असेल, सुमारे दीडशे ते पावणे दोनशे वर्षापूर्वी चूल आणि मूल या संकल्पनेच्या बाहेर येऊन, या चौकटीच्या बाहेर येऊन प्रत्येक महिलेने शिकावं आणि आपल्या समाजामध्ये एक स्थान निर्माण करावं यासाठी थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांनी एक क्रांतिकारी पाऊल उचललं. त्यावेळेस समाजातून प्रचंड विरोध झाला, प्रचंड त्यांना अपमानित करण्यात आलं, परंतु त्या अपमानाला, विरोधाला न जुमानता त्यांनी सर्वप्रथम आपल्या पत्नी सावित्रीबाई फुलेंना शिकवलं. पहिली मुलींची शाळा ही पुण्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये काढली. यासोबत अनेक थोर व्यक्तींनी महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवल्या, हे आपण ऐकतो आणि वाचतो. परंतु आपल्याला हे माहिती आहे का, सुमारे आठशे वर्षापूर्वी म्हणजे बाराव्या शतकामध्ये महानुभाव पंथाचे संस्थापक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी स्त्री आणि पुरुष हे दोन्ही समान आहेत आणि स्त्रिया देखील शास्त्र अध्ययनाला, शास्त्राप्रमाणे आचरण करण्याला आणि शास्त्र श्रवण करण्याच्या अधिकारी आहेत असं नुसतं सांगितलंच नाही, तर आपल्या सन्निधानातील एका भक्ताला शिक्षा पण केलं. सुमारे आठशे वर्षापूर्वी स्त्रियांच्या समानतेचा विचार समाजामध्ये पोहोचवण्याचं कार्य हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलं. याची माहिती आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.